वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. वंचित बहुजन आघाडी राज्यातील आदिवासी, अनुसूचित जाती, भटके विमुक्त आणि अल्पसंख्याक समाजाचं नेतृत्व करत आहे. या समाजाच्या मतांवर सत्ता उपभोगून त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जात असताना त्या समाजातून नेतृत्व देण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. यासाठी राज्यभर मुलाखतींद्वारे चाचपणी सुरू असल्याची माहिती प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी दिली. तर शहराच्या नामांतरावर बोलताना सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न सोडून भावनिक मुद्द्यावर सत्ताधारी राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. अहमदनगर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या पक्षाची बैठक आणि मुलाखती प्रसंगी रेखा ठाकूर बोलत होत्या. या प्रसंगी राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, उत्कर्षा रुपवते, दक्षिण उत्तर प्रभारी डॉक्टर सुरेश शेळके, उत्तर जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, शहराध्यक्ष हनीफ शेख, जिल्हा संपर्क प्रमुख योगेश साठे, अनिल पाडळ, राहुरी तालुका अध्यक्ष संतोष चोळके, नगर तालुका अध्यक्ष मारुती पाटोळे, प्रसाद भिवसने, किरण पाटोळे, देवीदास भालेराव, सोमनाथ भैलुमे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना ठाकूर म्हणाल्या, ज्यांच्या मतांवर सत्ता मिळवली त्याच समाजाला सत्तेपासून वंचित ठेवण्याचं काम प्रस्थापित सत्ताधारी आणि विरोधकांनी केलंय. प्रत्येक समूहाला लोकसंख्येच्या प्रमाणात उमेदवारी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. प्रस्थापितांना पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर आरक्षण, शेतकरी प्रश्न आणि शेतीमालाला हमीभावासाठी कायदा हे प्रमुख मुद्दे घेऊन वंचित बहुजन आघाडी राज्याच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले, प्रस्थापितांनी आणि विरोधकांनी आलटून पालटून सत्ता उपभोगली. वंचित घटकातील समाज बांधवांचा त्यांनी कधीच विचार केला नाही. वंचित बहुजन आघाडी विस्थापितांचा प्रश्न म्हणून पुढे आलाय. राजकीय घराण्याची सत्ता उलथवून लावण्यासाठी आणि दुर्लक्षित समूहाला प्रतिनिधित्व देण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून केलं जाणार असं त्यांनी सांगितलं. वंचित बहुजन आघाडीचे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी मोठ्या संख्येनं इच्छुक उमेदवारांसह कार्यकर्ते उपस्थित होते. तर शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी प्राध्यापक किसन चव्हाण यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
नोटिफिकेशन कधी कोणत्याही क्षणी येऊ शकतं आणि निवडणुका दोन हजार चोवीसच्या जाहीर झालेल्या आहेत, म्हणजे जाहीर होतील. सर्व पक्ष आपापल्या तयारीला लागलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीने देखील maharashtra मध्ये आदिवासी, ओ बी सी, भटके विमुक्त, शेड्यूल कास्ट यांच्या सोबत युती करून ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यतः आत्ता सध्या राजकारणामध्ये आरक्षणाचा विषय हा मध्यवर्ती राहील, कारण की आरक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय आरक्षणाला छेद देणारे, आरक्षणाला म्हणजे आरक्षण धोक्यात आणणारे निर्णय आलेले जे आहेत सुप्रीम कोर्टामधून क्रिमिलेअरचा, वर्गीकरणाचा, तर हा विषय मध्यवर्ती राहील असं वंचित बहुजन आघाडीला वाटते. आणि त्यामुळे विशेषतः जे आरक्षण घेणारे समूह आहेत त्या समूहांना घेऊन या ठिकाणी आम्ही एक राजकीय आघाडी उभी केलेली आहे आणि maharashtra मधल्या वेगवेगळ्या ओ बी सी संघटना, आदिवासींच्या संघटना आपल्याला वंचित बहुजन आघाडीला जोडलेल्या आहेत. मुस्लिमांच्या प्रतिनिधित्वाचा प्रश्न देखील वंचित बहुजन आघाडीने महत्त्वाचा ठेवलेला आहे की ज्या समूहांची मतं मागितली जातात त्या समूहांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये उमेदवारी दिली जात नाही. गेल्या लोकसभेमध्ये तर मुसल मुस्लिम उमेदवार एकही दिलेला नव्हता प्रस्थापित पक्षाने. त्यामुळे हे सर्वच म्हणजे आदिवासी समूहांना राखीव जागांच्या बाहेर मतदान म मतदार क्षेत्र देणं, म्हणजे मत खुल्या वर्गांमधून खुल्या जागांवरून लढवणं, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स, मुस्लिमांना त्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व देणं, हे देखील महत्त्वाचे मुद्दे ह्याच्यामध्ये राहतील.
म्हणजे आपला अजेंडा काय असणार निवडणुकीसमोर प्रामुख्याने?
आमची आमचा जो हे आहे जाहीरनामा तो लवकरच आम्ही प्रसिद्ध करू. त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे अनेक राहतील. त्याच्यामध्ये एक आरक्षणाचा मुद्दा राहीलच, विशेषतः शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यामधून हमीभावाचा देखील एक महत्त्वाचा प्रश्न राहील की आम्ही असं म्हणतो आहोत की सर राज्यावरती आलोच, सत्तेत आलो तर आम्ही हमीभावाचा कायदा करू. या पद्धतीने अनेक विषय जाहीरनाम्यामध्ये येतील. जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध होईल. आत्ता सध्या maharashtraच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जी निवडणूक समन्वय समिती स्थापन झालेली आहे, त्याच्या माध्यमामधून मुलाखती घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे. काल यवतमाळमध्ये मुलाखती झालेल्या आहेत, आज नगरमध्ये आहेत. दहा तारखेला औरंगाबाद आणि लातूरमध्ये मुलाखती आहेत. असा कार्यक्रम देखील आम्ही जाहीर केलेला आहे. आणि स्थानिक पातळीवरचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊन उमेदवाऱ्या दिल्या जातील असं देखील एक पक्षाने धोरण.
एकोणीसला महाराष्ट्रामधील जे प्रस्थापित पक्ष आहेत, जे वर्षानुवर्ष आलटून पालटून सत्ता भोगतात, त्यांना पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी हा नवीन पक्ष प्रस्थापित पक्षांना पर्याय म्हणून स्थापित झाला. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसपासून ज्या ज्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो आहे, हा विस्थापित वर्गांचा पक्ष आहे, ज्यांची ज्यांची मतं फक्त वापरली गेली, घेतली गेली आणि सत्तेचं सोपान इथल्या प्रस्थापित घराण्याने ते भोगला, त्याला पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी पुढे आलेली आहे. ज्यांना चेहरा नव्हता, ज्यांना कधीही निवडणुकीमध्ये उमेदवारांमध्ये प्रतिनिधित्व दिलं जात नव्हतं, अशा समूहातल्या अनेक लोकांना जे दुर्लक्षित होते त्याचं त्यांना प्रतिनिधित्व देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने प्रामुख्यानं केलेलं आहे. आणि त्यामुळं प्रस्थापित पक्षांना खऱ्या अर्थानं धडकी भरलेली आहे. एकत्रित समूह येतोय, निवडणुकांना सामोरं जातोय, सत्तेचा वाटा मागतोय आणि हे पहिल्यांदाच दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या बाबतीत बोलाल तर इथं सगळे प्रस्थापित साखर सम्राट, शिक्षण सम्राट यांची सत्ता आहे. सगळ्या पक्षांमध्ये सोयरे धायरे आहे. हा जिल्हा सोयऱ्या धायऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि म्हणून आज त्यांच्या विरोधामध्ये विस्थापित वर्गातले लोक प्रतिनिधित्व या ठिकाणी उमेदवारांमध्ये देऊन लढाई करणार आहे विधानसभेची. निश्चितच मला असं वाटतं की आपल्या कामाच्या जोरावरती आणि आज जे काही वेगवेगळे मुद्दे आहेत, जे आता ताईने सांगितले की आरक्षणासारखा विषय आहे, जो ज्वलंत विषय आहे, जो संघर्ष आता आपण ओबीसी आणि मराठ्यांमध्ये पेटलेला पाहतो, जे समाजामध्ये जे द्वंद्व चालू आहे, मला असं वाटतं की तोच मुद्दा खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ऐरमेरू असणार आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव यात्रा निघालेली आहे आणि म्हणून जे जे कुणी आरक्षणवादी आहे, संविधानानं ज्यांना ज्यांना आरक्षण दिलेलं आहे, असे आरक्षणवादी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आहेत. त्यामुळं निश्चितच दोन हजार चोवीसची निवडणूक ही आरक्षण वाचवणारी निवडणूक असणार आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ. दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू.
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.